नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमधील जिल्हा परिषद व पूर्व माध्यमिक कन्या शाळेचा कायापालट झाला आहे. "मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर" या अभियानाअंतर्गत शिक्षक, विद्यार्थी, पालक, व्यवस्थापन समिती आणि लोकसहभागातून शाळेचा सकारात्मक बदल झाला आहे. शाळेच्या भिंतीवर अभ्यासक्रमासह आकर्षक सजावट, स्वच्छता, तंबाखूमुक्त अभियान राबविण्यात आले. शाळेची रंगरंगोटी, वर्ग सजावट आणि शालेय मंत्रिमंडळ नेमण्यात आले. या शाळेत आर्थिक साक्षरता, स्वयंरोजगार, आरोग्याबद्दल मुलींना मार्गदर्शन करतात. त्याचप्रमाणे गांडूळ खत, कंपोस्ट खत निर्मिती करून ते खत परसबागेला देण्यात येते. निर्मित खत परसबागेतील भाजीपाला व खिचडीत वापरले जाते. शाळेतील मुलींची पटसंख्या एकूण 224 आहे. ब्युरो रिपोर्ट, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
मी देवानंद मारुती कातोरे, जिल्हा परिषद कन्या शाळा तळेगाव ठाकूर समिती शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष. तसेच आमच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांनी घेतलेली मेहनत, तसेच पालकवर्ग, सरपंच मॅडम, तसेच आमच्या गावच्या सभापती मॅडम यांचे वारंवार सहकार्य लाभल्यामुळे आमची शाळा सुंदर झाली. शाळा सुंदर झाल्याने विद्यार्थी आनंदी खुश असून शाळेतील तयारी जे जे काही उपक्रम राबविले होते, त्यामध्ये शाळेतील तयारी करण्यात आली. त्यामध्ये परसबाग, गांडूळ खत, कंपोस्ट खत असे प्रकल्प करण्यात आले आणि विशेष म्हणजे शाळेची जे गुणवत्ता सर्वात चांगली असल्याने पालकवर्ग आनंदी आणि खुश आहे.
नमस्कार, माझं नाव अक्षरा सुनील घोरमाडे. मी इयत्ता पहिली शिकते. मी वर्गातली आरोग्यमंत्री आहे. एखादी जर पोरगी पडली, तिला मी उचलून बँडेज डेटॉल लावून देते आणि बँडेज पट्टी लावून देते.
नमस्कार, मी अमृता थोरात, वर्ग सातवीतील विद्यार्थिनी आहे. तर मी आमच्या शाळेची स्वच्छता मंत्री आहे. तर मी माझे कर्तव्य आहे की मी पहिले कोणी कचरा केला असेल तर पहिले मी आमच्या शाळेतील स्वच्छता मॉनिटरला सांगते आणि ते मग त्याला कचरा केला त्याला सांगते की बा, कचरा करू नको, हा उचल आणि डस्टबिनमध्ये टाक. एवढे माझे कर्तव्य आहे आणि कोणी गावातही करत असेल तरी मी त्याला रोखते. धन्यवाद.